नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. आणि आज या नवीन किचन मधून तुमचं स्वागत. नवीन म्हणजे किचन जुनंच आहे, <laughs> आमच्या मुलग्याचं आहे, तो परदेशी असतो, त्यामुळे आज त्याचं किचन म्हणजे हे जे काय आहे ते तो सेटअप आम्ही वापरतोय. तुम्ही लोक सांगत असता तुमचं सगळे डिश वगैरे चांगले आहेत पण किचन घाण आहे, अमुक आहे तमुक आहे. पण तुम्हाला सांगणं एवढंच आहे की तुमच्यासारखं two B H K, three B H K, four B H K, स्वतंत्र बंगला, डुप्लेक्स वगैरे वगैरे त्यातलं ते किचन नाहीये. सत्तर वर्ष जुन्या चाळीतलं किचन आहे ते, आणि आता ती चाळ पडायला आलेली आहे, तरी आम्ही आपल्या तिथे राहतो आहोत, समजलं का? तर असो, तर त्यामुळे तुम्ही त्या किचनकडे लक्ष देऊ नका, आम्ही तुम्हाला ज्या डिश दाखवतो तिकडे जास्त लक्ष द्या. असो, तर मंडळी, हल्ली लाईफस्टाईलचे विकार खूप झालेले आहेत. लोकांना डायबेटीस, काही कुणाला गोड हातात द्यायचं म्हटलं की लोक आधी घाबरतात, अहो नको नको नको, डायबेटीस आहे डायबेटीस आहे. म्हणजे डायबेटीस नसलेले लोक सुद्धा घाबरतात आणि साखर खायला कमी करतात. मला तर आतापर्यंत पन्नास सल्ले आले, मला डायबेटीस आहे, पन्नास सल्ले आलेले आहेत, तुम्ही बिन साखरेचा चहा प्या, बिन साखरेचा अमुक करा, बिन साखरेचा अमुक करा. ठीक आहे, मी आपला ऐकतो आणि सोडून देतो, तुम्ही तसं करू नका, चांगले सल्ले तुम्ही घ्या. तर आईस्क्रीम सुद्धा खायला लोक हल्ली घाबरतात, तर तुमच्यासाठी खास डायबिटीससाठी आईस्क्रीम घेऊन आलोय, ते म्हणजे गुळाचं आईस्क्रीम. तुम्ही म्हणाल हा काय प्रकार आहे, तसं काही नाहीये, साखर वापरायची, त्याच्याऐवजी आम्ही यात गूळ वापरलेला आहे. आणि गुळांनी एक प्रकारचा खरपूसपणा, एक प्रकारचा अर्दिनेस त्या आईस्क्रीमला येतो आणि एक वेगळीच गंमत तुम्हाला अनुभवाला येते. आषाढी तोंडावर आहे, तुम्ही हे आईस्क्रीम घरी करा आणि आषाढीला डेझर्ट म्हणून ते तुम्ही सर्व करा, बघा तुम्हाला कशी मजा येईल. तर आपण आत्ता स्वयंपाकघरात आहोत, तर या ठिकाणी आता आपल्याला आईस्क्रीम करण्यासाठी महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे दूध. तर हे दूध या ठिकाणी मी घेतलेलं आहे, हे एक लिटर दूध घेतलंय आणि हे एक लिटर दूध मी आता आटवून <clears throat> अर्ध बनवणार आहे, म्हणजे अर्धा लिटर करणार आहे. आणि हे अर्धा लिटर दूध झालं की मग आपण पुढची प्रोसिजर सुरू करू. तेव्हा आता मी दूध आटवून घेतो. चला, आता हे दूध इथे कडवट ठेवलेलं आहे, हे उकळायला लागलेलं आहे. आता हे उतू जाऊ नये म्हणून याच्यामध्ये ही एक वाटी घातलेली आहे स्टीलची, आणि हे उलटणं हे त्या दुधातच ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे काय होईल की जी एक्सेस उष्णता असेल ती ती स्टीलची वाटी शोषून घेईल आणि तुमचं दूध हे इंटॅक्ट राहील. ते खाली लागणारही नाही भांड्याला आणि उतूही जाणार नाही आणि आटण्याचं काम हे बरोबर बेमालूमपणाने चालू राहील. तेव्हा चला आता पुढे. तेव्हा मंडळी, हे आपलं दूध कालचं आपण आटवलंय आणि हे दूध म्हणजे आम्ही होल मिल्क म्हणजे full fat full fat whole milk म्हणजे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आणि आता हा बरोबर गूळ हा चिरून घेतलेला आहे. आता हा याचा पाक करायचा आहे आणि त्याच्याबरोबर हे थोडंसं पनीर क्रम्बलीनेस, एक प्रकारचा क्रम्बलनेस येण्यासाठी याच्यामध्ये घालायचं आहे. तेव्हा आता आपण पुढची कृती करूया. हे साधारण पन्नास ग्रॅम पनीर हे मी किसून घेतलेलं आहे, समजलं ना. याला आपल्याला असंच ठेवायचं आहे, याला गोळा करायचा नाहीये, हे असंच ठेवायचं आहे. याचं कारण असं आहे की आता तुम्ही म्हणाल की हे एवढं दूध आटवल्यानंतर त्याच्यामध्ये पनीर घालायची गरज काय? पनीर अशासाठी घालायचं आहे की एक प्रकारचा रवाळ अशा स्वरूपाचं टेक्स्चर, म्हणजे तुमच्या मराठी भाषेमध्ये क्रम्बली अशा प्रकारचं टेक्स्चर त्याला आपल्या आईस्क्रीमला आलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण हे पनीर याच्यात घालणार आहोत. तर हे आपण पनीर इथे घेतलंय आणि हा इथे गुळाचा पाक आपण केलेला आहे. आता हा गुळाचा पाक आहे, हा आपण गूळ नुसता उकळवला आहे आणि त्याचं गुळात जरासं पाणी घालून त्याच्यापासून हा पाक तयार झाल्याबरोबर आपण हा बंद करून हा थंड करत ठेवलेला आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची ती ही की या आपल्या दुधामध्ये या आपल्या दुधामध्ये हा उकळता पाक आतमध्ये घालायचा नाहीये. हा जर उकळता पाक आपण आतमध्ये घातला तर आपलं दूध फाटण्याची शक्यता आहे आणि तुम्ही करायला जाल गुळाचं आईस्क्रीम आणि होईल दुधाचं नासकवणी. मंडळी, नासकवणी हा शब्द तुम्हाला ओळखीचा वाटतोय का? आमच्या गावाला ज्या वेळेला म्हैस किंवा गाय वियायची त्यावेळेला पहिले चार दिवस त्याचं जे दूध यायचं त्याचा खरवस तयार व्हायचा आणि त्यानंतर जे दोन तीन दिवसांचं दूध यायचं तर ते दूध जमायचं नाही, फाटायचं. त्याच्यामध्ये गुळ घातला किंवा साखर घातली की त्याचा जो काही एक प्रकारचा गरगट किंवा लगदा तयार व्हायचा त्याला नासकवणी म्हणायचे आणि ते आम्ही प्यायचो, फार मजा यायची. असो, तर आता आता आपण या ठिकाणी आपल्याकडे मोल्ड नाहीये, तर त्यामुळे मी हा चहा प्यायचा ग्लास घेतलेला आहे आणि याच्यामध्ये हे पहिल्यांदा आतमध्ये घालून हे असं फिरवून घेतो आहे. हे बघा, हे असं खाली व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने हा पाक हा असा मी इथे हा फिरवून घेतो आहे. तर मंडळी, आता हे जे पनीर आहे हे आपण याच्यात सगळं घालणार आहोत. हे पनीर याच्यात आपण घालायचंय आणि त्यानंतर हा जो आपण गुळाचा पाक केलेला आहे हा गुळाचा पाक देखील आपण याच्यात घालणार आहोत. हा बघा, या पद्धतीनं हा पाक आपण याच्यात घातल्यानंतर हे आपल्याला हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. हे बघा, हे या प्रकाराने हे असं आपण हे मिक्स करायचंय. हा बघा, हा पाक असा सगळा समान प्रमाणामध्ये हा असा मिक्स झाला पाहिजे. आता तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगून ठेवतो की हा जो पाक आपण केलेला आहे या याच्या बरोबरीने तुम्ही याच्यामध्ये काय करायचं, तुम्हाला जे काय आवडेल ते, म्हणजे बदाम, पिस्ते, काजू, हेझलनट जे आवडेल ते तुम्ही आतमध्ये भाजून मात्र हा भाजून टाकू शकता. किंवा आणखीन एक त्याच्यामध्ये तुम्हाला गंमत आणायची असेल, थोडासा रिचनेस, चव थोडी वेगळी, तर या गुळाचं थोडंसं असं कॅरमल तयार करायचं आणि त्या कॅरमलमध्ये या भाजलेले नट्स घालायचे, थंड करायचे आणि नंतर ते तोडून या आईस्क्रीममध्ये आपण घातले तर ते खाताना फार छान लागतात. मी काही ते घातलेलं नाहीयेत, तुम्हाला आपली एक आयडिया दिली. आता या पद्धतीनं हा सगळा आपल्याला हा एकत्र केलेला आहे. तेव्हा आता हा आपण या मोल्डमध्ये हा सगळा घालायचा आहे. आता या पद्धतीनं हे मोल्ड आपण सगळे भरून घेतलेत. तर हा राहिलेला जो पाक आहे हा थोडा थोडा त्याच्यावरती असा आपल्याला सोडायचा आहे. हा बघा, आणि आता आपल्याला हे डीप फ्रीझरमध्ये नेऊन ठेवायचं आहे. तेव्हा मंडळी, हे डीप फ्रीझरमध्ये आपण आता हे ठेवलेलं आहे. हा फ्रीझरचा दरवाजा मी करतोय बंद आणि कमीत कमी आठ तास याच्याकडे बघायचं सुद्धा नाहीये. आठ तासांनी आपण बघूया आपलं आईस्क्रीम कसं तयार झालंय. मंडळी, हे बघा, हे आपलं आईस्क्रीम हे असं व्यवस्थित आता जमलेलं आहे. तेव्हा आता आपण हे डिमोल्ड करूया. आता ह्या कपात हे आईस्क्रीम आहे, हे आपल्याला डिमोल्ड करायचं आहे. त्यासाठी मी इथे हे साधं पाणी घेतलंय, त्याच्यात हा कप मी एक तीस सेकंद बुडवून ठेवतोय. हा कप असा काढायचा आणि हा असा असा हाताने असा हा करायचा आणि या प्लेटमध्ये टाकायचा. आता त्याच्यावरती मी सजावटी करता गावाहून आणलेले हे काजू आहेत, हे चुलीत भाजलेले काजू आहेत, हे मी सजावटी करता बाजूने टाकतोय. आणि खायला तयार आपलं गुळाचं आईस्क्रीम.
तर आता खऱ्यांनी गुळाचं आईस्क्रीम जे स्पेशल केलंय त्याची मी आता चव घेऊन सांगते, बघूया कसं झालंय ते. वा मंडळी, गुळाचा खमंगपणा इतका सुंदर लागतोय चवीला आणि आटवलेलं दूध, खूप छान कॉम्बिनेशन आहे आणि अतिशय कमी गोड, एकदम सुंदर झालंय, मस्तच झालंय, छान आहे चव.
तेव्हा मंडळी, हे होतं गुळाचं आईस्क्रीम. अतिशय खमंग आणि सुरेख झालेलं होतं, रवाळ असं झालेलं होतं, तोंडात ठेवल्याबरोबर विरघळत होतं आणि चव तर खूपच छान. तेव्हा हे आषाढी निमित्ताने तुम्ही करा आणि डेझर्ट म्हणून आपल्या घरातल्यांना सर्व करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नेहमीच सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.